नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे पैशाचं झाड आहे का? होय, या व्हिडिओत मी तुम्हाला तेच सांगणार आहे की तुमच्याकडे जर पैशाचं झाड नसेल तर हे पैशाचं झाड तुम्हाला कसं लावता येईल आणि हे पैशाचं झाड नेमकं तुमच्यासाठी कसं काम करेल. पैशाचं झाड म्हणजे असं झाड, अशी गुंतवणूक जी तुम्हाला सुरक्षित तर ठेवेलच ठेवेल, सोबत तुमच्या गुंतवणुकीतून उत्तम परतावा सुद्धा देईल. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha आणि या ठिकाणी खाली जो नंबर आहे तो नंबर आहे माझा Whatsapp नंबर, ज्याच्यावर तुम्ही तुमच्या क्वेरी विचारू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप प्रोसेस, कशाची, पैशाचं झाड लावायचं कसं, हे पैशाचं झाड लावताना गुंतवणूक कशा प्रकारे करायची आणि हे पैशाचं झाड लावल्यानंतर आपल्याला याच्यातून रिटर्न कसे मिळणार आहेत, बरोबर ना. आता हे सुरू करण्यापूर्वी तुमचे दहा मिनिटं मला पाहिजे याच्यासाठी की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघावा, जेणेकरून मी सांगणारी तुम्हाला जी कन्सेप्ट आहे पूर्णपणे क्लिअर होईल. तत्पूर्वी तुम्हाला एक साधा आणि सोपा प्रश्न, झाड लावताना आपण काय प्रोसेस करतो? एखादं जर झाड लावत असेल आपण तर ऑब्विसली त्याच्यासाठी आपल्याकडे त्याचं बीज असलं पाहिजे, बी असलं पाहिजे, बरोबर. आणि त्या बियांना आपण मातीत रुजवतो, त्याच्यानंतर त्याला पाणी टाकतो, खतं टाकतो, त्याची काळजी घेतो, ओके. आणि त्याचप्रमाणे ही जी इन्व्हेस्टमेंट आहे, ही जी गोष्ट, हे जे पैशाचं झाड मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे, हे झाड सुद्धा त्याचप्रमाणे काम करणार आहे. ज्या प्रकारे एखाद्या झाडाला वाढायला वेळ लागतो, समजून घ्या पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष, आणि त्यानंतर ते फळ देऊ लागतं आणि त्याच्यानंतर ते परमनंटली फळ देतंय, त्याच्यावर काही गुंतवणूक न करता त्याच प्रकारे हे जे पैशाचं झाड, ही एक गुंतवणूक योजना आहे. मी तुम्हाला सांगणार आहे त्याचं बीज कसं लावायचं दहा वर्षासाठी, सात वर्षासाठी, आणि त्या सात वर्षाच्या बीजातून जवळपास पंचवीस वर्ष रिटर्न कसे मिळवायचे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटासा प्रश्न, तुम्हाला कधी अशी अडचण आली आहे का की मी एफ डी सोडून गुंतवणूक कुठे करू की ज्याच्यामुळे माझे पैसे सुरक्षित राहील आणि उत्तम प्रकारे वाढतील सुद्धा? तर त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. कारण की एफ डी तुम्ही जर करत असाल, बँकेत तुमचा पैसा पाच लाखापर्यंत सुरक्षित असतो, ठीक आहे. इन केस इन केस दुर्दैवाने जर घरातील कर्त्या पुरुषाची किंवा ज्याने एफ डी काढलेली आहे त्याचा मृत्यू होतोय, तर नातेवाईकांना किंवा त्याच्या नॉमिनीला फक्त एफ डीचेच पैसे मिळतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं कव्हर मिळत नाही. परंतु हे पैशाचं झाड, ही जी गुंतवणूक आहे, हे आपल्याला कव्हर तर देणारच देणार, सोबतच आपल्या नातेवाईकांसाठी, आपल्या जीवलगांसाठी सुद्धा एक आर्थिक बचत म्हणून बेस तयार करून ठेवणार आहे. आता हा बेस तयार कसा होईल आणि काम कसं करेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यासाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट फेजवर यावं लागेल. ओके, how it work, हे काम कसं करतं. इन्व्हेस्टमेंट फेज म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बीज लावणार आहे, झाडाची काळजी घेणार आहे आणि झाडाला वाढ देणार आहे. काय करा आता, काय करता येईल की तुम्हाला गुंतवणूक करायची आहे दहा वर्ष. आता या ठिकाणी दहा वर्ष दिलेले आहे, परंतु दहा वर्षाचे तुम्ही कमी सुद्धा करू शकता, सात वर्ष करू शकता, आठ वर्ष करू शकता. हो, पण तुमची गुंतवणूक ही नियमित असली पाहिजे. गुंतवणूक कुठेही तुम्हाला थांबवायची नाहीये. सात वर्ष वार्षिक करा, सहा महिन्याची करा किंवा मंथली करा, चालती. आणि या छोट्या गुंतवणुकीच्या माध्यमातून तुम्ही संपत्तीचा डोंगर उभा करू शकता अगदी इझिली. आता हा डोंगर उभा कसा राहतो याच्यासाठी मी एक छोटंसं एक्झाम्पल घेणार आहे आणि हे एक्झाम्पलच्या प्रमाणे तुम्ही बघावं ही तू ही अपेक्षा, कारण की याच्यामध्ये भरपूर सगळ्या गोष्टी अशा असतात की ज्या समोरासमोर बसल्यानंतर मी तुम्हाला क्लिअर करू शकतो, व्यवस्थितपणे सांगू शकतो. आता एक्झाम्पल म्हणून घेतोय आपण की जर तुम्ही एक लाख रुपये वार्षिक भरत आहात दहा वर्षाकरता, बरोबर, किती, एक लाख रुपये दहा वर्षाकरता, तर तुमचे टोटल पे किती करणार आहेत तुम्ही कंपनीला? कंपनीला पे करणार आहे फक्त दहा लाख रुपये. आता लोकांना वाटत असेल की एक लाख रुपये दहा वर्षाकरता ही खूप जास्त अमाऊंट आहे किंवा एक लाख रुपये मी देऊ शकत नाही, तर तुमच्यासाठी अमाऊंट ही फ्लेक्झिबल आहे. म्हणजे तुम्हाला वाटते एक लाख रुपये नाही द्यायचे, पन्नासच हजार द्यायचे तर अल्सो चालेल. आणि तुम्हाला वाटतं की दहा वर्ष नाही द्यायचे, मला सातच वर्ष द्यायचे, आठच वर्ष द्यायचे किंवा त्या दहापेक्षा बारा वर्ष द्यायचे तरी सुद्धा चालेल. हे दोन्हीमध्ये फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला मिळणार आहे. आता अमाऊंट कमीत कमी होऊ शकते, तुम्ही सात आठ दहा वर्षासाठी पे करू शकता आणि त्याचे रिटर्न त्याचे रिटर्न जे मिळणार आहे ते पंधरा वीस पंचवीस वर्षापर्यंत घेऊ शकता, आरामशीरपणे घेऊ शकता. आता ही जी स्कीम सांगतोय मी, या स्कीमसाठी, या पैशाच्या झाडासाठी अमाऊंट आहे कमीत कमी पन्नास हजार रुपये वार्षिक. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही मनाप्रमाणे टाकू शकता, काही एक अडचण नाहीये. आणि तुम्हाला वाटत असेल पन्नास हजार रुपये सुद्धा मी वार्षिक भरू शकत नाही, म्हणजे पन्नास हजार रुपये म्हणजे पाच हजार साडेचार हजार रुपये महिना, तर दुसऱ्या स्कीम ज्या आहे त्यामध्ये तीन हजार रुपये महिन्यानी सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. हां, तुम्हाला अधिक माहिती घ्यायची याविषयी तर हा माझा Whatsapp क्रमांक आहे. तुम्हाला काय टाईप करून पाठवायचं आहे, पैशाचं झाड. ओके, चला ते सुद्धा टाईप नका करू, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे WhatsAppची लिंक, त्या WhatsAppच्या लिंकवर तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे तुमचं नाव. ओके, त्या ठिकाणी पैशाचं झाड ऑलरेडी टाईप केलेलं आहे आणि मला सेंड करायचं आहे तुमचं नाव आणि तो मेसेज. ओके, आता ही अमाऊंट कमी जास्त होती. आता तुम्हाला काय मिळणार बघा, तुम्ही किती भरलेले, एक्झाम्पल घेतलंय आपण एक लाख रुपये पर इयर भरलेले दहा वर्षाकरता, म्हणजे तुम्ही किती भरलेले, टोटल भरलेले आहे दहा लाख रुपये. ओके, आता तुम्हाला वापस मिळणार आहे एक लाख रुपये दरवर्षी पुढील वीस वर्षापर्यंत. भरले किती होते? एक लाख रुपये. वापस किती मिळत आहे? पुन्हा एक लाख रुपये दरवर्षी पुढील वीस वर्षापर्यंत. आता तुम्हाला वाटतंय की हे वीस लाख रुपये तुम्हाला एक लाख रुपये जे वार्षिक मिळणार आहेत ते तुम्ही इयरली सुद्धा घेऊ शकता, हाफ इयरली घेऊ शकता आणि मंथली सुद्धा घेऊ शकता. ओके, म्हणजे मंथली जर घेतले तर साडेआठ हजार रुपयाच्या आसपास ही अमाऊंट येऊ शकते. साडेआठ हजार रुपये ही एक अशी अमाऊंट आहे ज्यामध्ये किराणा, भाजीपाला किंवा इतर छोटेसे घर खर्च आरामशीर निघू शकता किंवा घराचं भाडं सुद्धा निघू शकतं. बर, तुम्हाला वाटत असेल मी दहा वर्ष भरणार, वीस वर्ष मिळणार, गॅरंटीने मिळणार का? हो, नक्की गॅरंटीने मिळणार आणि फुल गॅरंटीने लिहून सुद्धा मिळणार की हे पैसे तुम्हाला वापस मिळणार आहे. हा, चला, तुम्हाला आनंद होत असेल की दहा लाखाचे वीस लाख मिळत आहे. हा, इतक्यात आनंदी होऊ होऊ नका, कारण की याच्यात अजून तुम्हाला भरपूर काही गोष्टी मिळणार आहे. त्या भरपूर गोष्टी काय आहे की हे पैशाचं झाड तुम्हाला अजून काय देणार आहे की तुमचा पिरियड जेव्हा कंप्लीट होईल, म्हणजे जेव्हा मॅच्युरिटी येईल, त्या मॅच्युरिटीच्या वेळेस तुम्ही जे दहा लाख रुपये भरलेले होते, म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट तुम्ही भरली होती ना पहिले दहा वर्ष, ते दहा लाख रुपये सुद्धा वापस मिळणार आहे शेवटच्या वर्षी. ओके, बरं, हे दहा लाख फक्त दहा लाख नाही मिळणार, तर त्यात तुम्हाला कंपनीकडनं एक लाख बोनस अमाऊंट सुद्धा टाकून मिळणार आहे, ती सुद्धा एक लाख रुपये गॅरंटीने. आता तुम्ही जर एक लाख रुपये वार्षिक टाकत असाल तर एक लाख रुपये तुम्हाला बोनस मिळणार आहे. तुम्ही जर पन्नास हजार रुपये वार्षिक टाकत असाल तर पन्नास हजार रुपये बोनस मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जो प्रीमियम निवडत आहात त्या प्रीमियमनुसार तुम्हाला हे पैसे वापस मिळणार आहे. बरं, खाली अजून लिहिलंय, अजून काय मिळणार, अजून भरपूर मिळणार. तत्पूर्वी इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ समजला आहे का? व्हिडिओ जर समजला असेल तर कमेंट बॉक्समध्ये पैशाचं झाड या ठिकाणी बघा, पैशाचं झाड असं लिहून नक्की टाका कमेंट बॉक्समध्ये. ओके, आणि हा माझा Whatsapp नंबर आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमचं नाव मला मेसेज करा, मी तुम्हाला योजनेचे इन्फोग्राफिक्स अतिशय व्यवस्थित पद्धतीने पाठवेल. सोबतच फायनान्शियल रिलेटेड माहिती सुद्धा तुम्हाला तुमच्या Whatsapp वर मी पाठवत राहील. आता याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहे अनबिटेबल टॅक्स बेनिफिट. मित्रांनो, तुम्ही जी एक लाख रुपयाची गुंतवणूक करता ना, तर एक लाख रुपयाची सुरुवातीची गुंतवणूक पुढील दहा वर्ष ती तुम्ही एटीसी या सेक्शनच्या अंडरमध्ये, या सेक्शनच्या अंडरमध्ये तुम्ही ती घेऊ शकताय रिटर्न. ओके, म्हणजे तुम्हाला पहिल्याच वर्षी एक लाखाचा क्लेम करता येतो तुमच्या इन्कम टॅक्समध्ये. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर एफ डी करत असाल, तुम्ही जर काही एस आय पी करत असाल तर या ज्या मिळणाऱ्या रिटर्न्स असतात या रिटर्न्स कधीच तुम्हाला टॅक्स बेनिफिट देत नाही. त्या टॅक्स तुमचा कट करता, जेणेकरून तुमची जी गुंतवणूक आहे त्याचा पर्सेंटेज सुद्धा कमी होतो. मात्र ही जी स्कीम आहे याच्यामध्ये मॅच्युरिटीला जे मिळणारे पैसे आहे ते मिळणारे पैसे संपूर्णपणे हंड्रेड पर्सेंट हे टॅक्स बेनिफिशियली असतात आणि करमुक्त असतात. ठीक आहे, भरपूर लोकांना अजून वाटत असेल चला it's okay, पण अजून काय मिळणार, तर अजून सांगतो मित्रांनो, तुम्हाला सेफ अँड सेक्युअर लाईफ मिळणार. आज जर एफ डी केली तुम्ही एक लाखाची, उद्या जर मृत्यू झाला तर तेच एक लाख रुपये कुणाला मिळणार? नॉमिनीला मिळणार, घरच्यांना मिळणार. पण आज जर तुम्ही एक लाख रुपयाची या ठिकाणी गुंतवणूक केली आणि या गुंतवणुकीत तुमचा दुसऱ्या दिवशी मृत्यू होत आहे तर तुमच्या परिवाराला अकरा लाख रुपये मिळणार नॅचरल डेथसाठी. ओके, जर ऍक्सिडेंटल डेथ असेल, डिसेबिलिटी असेल तर त्यावेळेस तुम्हाला मिळणार तेहतीस लाख रुपये. त्याच्यानंतर पुन्हा अकरा त्याच्यानंतर मिळणार पुन्हा अकरा लाख रुपये परमनंट डिसेबिलिटीसाठी. तुम्हाला जर स्कीम विषयी अजून जाणून घ्यायचं आहे तर खाली Whatsapp नंबर आहे, सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मित्रांनो बघा, एवढे सगळे बेनिफिट्स कोण देतंय तुम्हाला? आपलं हे पैशाचं झाड असणारी गुंतवणूक देते. ओके, आणि तुमच्या मनात अजूनही प्रश्न असेल की मला अजून काय मिळणार, तर अजून एक गोष्ट सांगतो. सध्या इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू आहे. तत्पूर्वी भारत आणि पाकिस्तानचं युद्ध सुरू होतं, त्याच्या अगोदर रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू होतं. होऊ शकतं कदाचित चायना आणि त्यानंतर तैवान पण भांडण करायला लागेल, त्यानंतर चायना असू शकतो, जपान असू शकतो, उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, एवढे सगळे देश असू शकतात. अशा वेळेस काय होतं, जर तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये असतील तर अप अँड डाऊन, इतके सगळे अप अँड डाऊन येतात की तुमच्या जी इन्व्हेस्टमेंट आहे तिला खूप जास्त रिस्क येते. हे पैशाचं झाड मात्र तुम्हाला विदाउट रिस्क, सगळे नो मार्केट रिस्क, मार्केटची काहीच रिस्क नाही आणि सर्व सांगितलेल्या गोष्टी लिहून आणि गॅरंटीने मिळणार. या रिस्कमुळे, मार्केटची रिस्क नसल्यामुळे तुमचे पैसे हे कॉन्स्टंटली ग्रो करणार, सोबतच त्याला सुरक्षा पण असणार आहे. अजूनही फायदे आहेत, परंतु आता प्रश्न पडला असेल जर मला हे काढायचं असेल तर मी काय करायला पाहिजे, बरोबर ना? जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहताय तर तुम्ही बिंदास या नंबरवर Whatsapp करा, तुमची माहिती पाठवा, आमचे प्रतिनिधी तुम्हाला येऊन भेटतील.
तुम्हाला सर्व योजना व्यवस्थितपणे समजावून सांगतील. जर योजना समजली, योजना आवडली तरच तुम्ही त्याला असेस करा, नाही तर करू नका. ठीक आहे. परंतु हे असं पैशाचं झाड देणारी गोष्ट तुम्हाला, इन्व्हेस्टमेंटची गोष्ट तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही. त्यामुळे माझा एक सल्ला राहील की यात जर तुम्ही गुंतवणूक करताय तर तुमच्या परिवारासाठी नो रिस्क. ज्यांना आता फॉर एक्झाम्पल एवढं सगळे रिटर्न मिळत आहे ना, वापरायचे कशासाठी हा एक प्रश्न असतो ना, तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी वापरू शकता. जसं की आता जर मुलगा एक वर्षाचा आहे तर पुढील दहा वर्ष गुंतवणूक करा. अकराव्या वर्षापासून तर विसाव्या वर्षापर्यंत कंटिन्युअसली तुम्हाला पैसे रिटर्न मिळत राहणार आहे. त्याच्यानंतर जेव्हा मॅच्युरिटी येईल तेव्हा एक मोठी लमसम अमाऊंट मिळणार आहे, बरोबर. शिवाय तुम्हाला जर वाटत असेल रिटायरमेंट माझी दहा वर्षांनी आहे, मी कुठे इन्व्हेस्ट करू, तर या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलं तरी चालेल. कारण की रिटायरमेंट नंतर लगेचच माणसाचं माणसाचं जीवन संपत नसतं, ते पुढील दहा ते पंधरा वर्ष असू शकतं. मग अशा वेळेस तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. किंवा एक regular income, okay, regular income म्हणून सुद्धा तुम्ही या गोष्टीकडे बघू शकता. मग यात इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल, ऑनलाईन पण होते, ऑफलाईन पण होते. ऑनलाईनसाठी तुम्ही या नंबरवर कॉल करा. Whatsapp ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमचं नाव टाका, तुमचं लोकेशन टाका, आमची टीम येऊन तुम्हाला मिळ भेटेल आणि तुमची सगळी डिटेल्स देईल, छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल तर. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही दूर असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तरीही टेन्शन नाही, आम्ही तुमची ऑनलाईन पॉलिसी काढून देऊ. त्याच्यानंतर याचे डॉक्युमेंट एक महिन्याच्या पंधरा दिवसाच्या आत तुमच्या लोकेशनवर डिपेंड आहे, हे तुमच्या घरी येतील. त्यात सुद्धा सर्व डिटेल दिलेली असेल. मी असलो काय आणि नसलो काय, तुम्हा तुमचा आणि कंपनीचा डायरेक्ट संबंध असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सुरक्षितता मिळणार आहे. हे सगळं करण्यासाठी फक्त गरज आहे एक मेसेज करण्यासाठी पैशाचं झाड. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या Website ची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या Website च्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. Thank you very much मला ऐकल्याबद्दल. तुम्हाला जर काही शंका असतील याविषयी तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.